तर हा तुम्ही बघू शकता पाण्याचा टाका कशा पद्धतीने बनवलेला आहे. एक माणूस इथून जाऊ शकतो आणि खाली किती खोल आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे ईमान रायगडी ट्रेकर्स. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत घनगड येथे. तर तुम्ही इकडे आल्याच्या नंतर तुम्हाला घनगडला जेव्हा तुम्ही स्टार्ट करता तेव्हा तुम्हाला काहीच अंतरावरती पहिली प्रायव्हेट प्रॉपर्टी लागते, हे तुम्हाला दिसत असेल. त्याच्या जस्ट बाजूने राईट साईडने आपल्याला घनगडासाठी जाण्यासाठी रस्ता लागतो. तर आपण इथे काही एक 5-10 मिनिट अंतरावरती पहिला आपल्याला गणेश्वर महादेवाचं मंदिर लागेल आणि त्याच्यापुढे घारजाई देवीचं मंदिर लागेल. तर तिथे आपण दर्शन घेऊ आणि मग पुढे प्रवास सुरू करू.
गाडी तिकडे लावायला जागा आहे. तिकडे गाडी लावायला जागा आहे.
आणि इकडे साईडला आपल्याला लेफ्ट साईडला बघत असाल गाडी पार्किंगसाठी सुद्धा जागा आहे. तर तुम्ही इथे गाडी पार्क करू शकता किंवा खाली पण आहे.
रस्ता दाखव, तो रस्ता दाखव. इकडून आपलं आलोय.
या साईडने आपण आलेलो आहोत वरती. तर आता आपण पुढे प्रवास सुरू करूया. प्रायव्हेट प्रॉपर्टी सोडल्याच्या नंतर 5 ते 7 अंतर मीटरावर आपल्याला पत्र्याचा शेड लागतो. तर हा इथे आहे गणेश्वर महादेवाचं मंदिर आणि इथे काही विरगळी पण आहेत, तर त्या आपण पाहूयात आता. तर हे जे बांधण्यात आलेलं आहे इथे तुम्ही बघू शकता, सौजन्य स्वराज्य कार्य टीम घनगड मुळशी यांनी हे केलेलं आहे. आपण पाहू शकता. आता दर्शन घेऊयात महादेवाचं आणि पुढील प्रवास सुरू करूयात. तर मित्रांनो, आपल्याला इथे काही विरगळी पाहायला भेटतात, हे पाहू शकता तुम्ही. तर विरगळ म्हणजे काय, तर एखादा वीर योद्धा जर आपल्या देशाच्या रक्षणासाठी, राज्याच्या रक्षणासाठी किंवा गावाच्या रक्षणासाठी जो परकीय आक्रमणापासून गावाला वाचवण्यासाठी, देशाला वाचवण्यासाठी धारातीर्थी पडला, म्हणजे ज्याला मरण आलं लढता लढता, तर त्याच्या शौर्याची गाथा चिरंतर टिकावी म्हणून हे विरगळी बांधण्यात येतात. ठीक आहे. तर इथे विरगळी वगैरे कशी वाचावी ते इथे माहिती वगैरे दिलेले आहेत. हे बघा, तर विरगळ कशी वाचन करावी, तर विरगळीचं वाचन वगैरे इथे दिलेलं आहे.
हे बघा, हे तुम्ही इथे वीरगळीचा फोटो आहे आणि इथे कशी वाचावी ही माहिती दिलेली आहे. म्हणजे आता तुम्ही हे बघा, हे वरती जो घुमट दिलेला आहे कलशरोहण त्याला बोलतात, तर हा मोक्ष प्राप्तीचा संकेत आहे. त्याच्यानंतर स्वर्ग प्राप्ती, हे तिथे योद्धा आहे, इथे शिवलिंग आहे आणि तर हे असं दिलेलं आहे, स्वर्गात गेल्यानंतर वीराला शिवपूजेचा मान मिळतो असं तिथे दिलेलं आहे स्वर्गप्राप्ती म्हणजे. त्याच्यानंतर स्वर्गारोहण म्हणजे अप्सरा वीराला स्वर्गात घेऊन जातानाचा प्रसंग कोरलेला आहे. म्हणजे हा आता योद्धा आहे, तर हे साईडला अप्सरा आहेत जे वीराला स्वर्गामध्ये घेऊन जातात असा प्रसंग दिलेला आहे तिथे. आणि हा लढाई प्रसंग आहे, वीर योद्धा कसा याच्यामध्ये लढाईमध्ये कसा मरण पावला, तर त्याच्यामधून हे इथं दिलेलं आहे. हे बघा, घोड्यावरतून नाहीतर पायदळी मरण आलं कसाला तरी इथे दिलेलं आहे. हे बघा, पायदल घोडदल यातील कोणत्या प्रकारचे झाले ते समजते. तर अशा प्रकारे वीरगळीचं वाचन केलं जातं. तर इथे पण बघा, इथे दिसते आपल्याला,
काय बोलतात त्याला
हे बघा, हे इथं कलशरोहण आहे. त्याच्यानंतर स्वर्गप्राप्ती,
तिथे बी आहेत ना दिव्यातल्या दिव्यात पुरी जिल्ह्यात
स्वर्गरोहण आणि त्याच्या खाली लढाई प्रसंग हे असं दिलेले आहेत.
तिथे पुरी जिल्ह्यात.
तर आता महादेवाचं दर्शन झालेलं आहे आणि वीरगळ म्हणजे काय हे पण आपल्याला समजलेलं आहे आणि कशा प्रकारे वाचली जाते. तर आता आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, घनगडला जाण्यासाठी हा मार्ग आहे, पण जाण्याच्या अगोदर आपल्याला इथे एक मंदिर लागतो, तो म्हणजे वेताळ प्रसन्न म्हणून आहे तिथे लिहिलेला. तर वेताळ म्हणजे काय हे तर कोकणातील माणसांना चांगल्याच प्रकारे माहीत असेल. किंवा आपण ज्या ठिकाणी नवीन ठिकाणी जातो तिथला जो देव असतो किंवा जागेवाला, त्याचं पहिलं दर्शन घ्यावं लागतं, नाहीतर पुढील काय असते ते माहितीच असेल तुम्हाला, कारण की असा एक अनुभव आम्ही लिंगाणा इथे अनुभवलेला आहे. तर आपण पहिलं दर्शन घेऊया वेताळाचं आणि नंतर मग पुढील प्रवास सुरू करूया. ये पुढे. तर इथे बघा लिहिलेलं दिसेल तुम्हाला वेताळ प्रसन्न. बंद केलास. दुसरंच या मंदिराच्या बाजूला सुद्धा एक अजून एक मंदिर आहे, पण तो कसलं मंदिर आहे ते अजून माहिती नाही, कारण की इथे काही लिहिलेलं सुद्धा नाही आहे. तर इथे सुद्धा एक मंदिर आहे, तसंच इथे सुद्धा दर्शन घेऊयात आपण. तर मित्रांनो, पुरंदरच्या तहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना जे 23 किल्ले द्यावे लागले त्यापैकी एक किल्ला होता घनगड. नंतर महाराजांनी पुन्हा हे 23 किल्ले आपल्या स्वराज्यात दाखल करून घेतले. त्याच्यानंतर राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर हा किल्ला पुन्हा मुघलांच्या ताब्यात गेला. त्याच्यानंतर अनेक राजकीय घडामोडी घडल्या, त्यापैकी काही घडामोडींचा इथं उल्लेख केलेला आहे, आपल्याला बघायला भेटतो.
इथे तुम्ही बघू शकता गडावरील पाहण्याचे ठिकाणे वगैरे दिलेले आहे. हे गोमुखी रचनेने प्रवेशद्वार, त्याच्यानंतर कातळातून निसटलेला कडा, हे असे भरपूर असे उल्लेख याच्यामध्ये दिलेले आहेत. तर इथे बघा, तुम्हाला सांगितल्या प्रकारे इथे इसवी सन 1665च्या जून महिन्यामध्ये छत्रपती शिवाजीराजे व मुघल सेनानी मिर्झा राजा जयसिंग यांच्यात पुरंदरचा तह झाला. त्यानुसार छत्रपती शिवाजीराजांना स्वराज्यातले 23 किल्ले मुघलांना द्यावे लागले, त्यात घनगडाचा समावेश होता. हे असे भरपूर इथे घडामोडी दिलेले आहेत, तर तुम्ही ते येऊ शकता, अभ्यासाचं करू शकता व्यवस्थित. ठीक आहे. आणि आता आपण देवीचं दर्शन घेऊयात आणि पुढे सुरू करूयात प्रवास. तर मित्रांनो, मंदिराच्या जस्ट समोर आपल्याला दीपमाळ म्हणजेच दीपस्तंभ पाहायला मिळतात, हे बघू शकता. तर मित्रांनो, हा एवढा पॅच चढल्याच्या नंतर आपल्याला इथे मारखिंड लागते. ठीक आहे. तर मारखिंड म्हणजे काय, दोन डोंगरांच्या मध्ये तयार झालेली गल, तिला खिंड म्हणतात. तर इथे कसं या समोरून सुद्धा हवा येते आणि इकडनं पाठीमागून सुद्धा हवा येते. ठीक आहे. आणि तुम्ही घनगडाच्या रिलेटेड जे रील्स शॉर्ट्स वगैरे बघितलं असेल, तो फेवरेट स्पॉट जो आहे तो हा इथे आपल्याला पाहायला भेटतो. ठीक आहे. तर तो किती रिस्की पॉईंट आहे तुम्ही बघू शकता. तर तिथे व्हिडिओज वगैरे बनवताना जरा सांभाळून बनवत जा. तुम्ही हा बघत असाल पॉईंट किती रिस्की आहे. तर जे सेकंदाची रील तुम्ही दुसऱ्या ठिकाणी बनवा जिथे सेफ जागा असेल. तर हे तुम्ही बघू शकता खिंड कशी आहे ती. मित्रांनो, या ठिकाणी आता तुम्ही बघत असाल आपल्याला इथे दोन बुरुज दिसत आहेत. तर बुरुजाचे तुम्ही आता बांधकाम तर बघत असाल ढासळलेले आहेत. आणि याच्या पाठीमागे जर आपण जे आपला प्रवेशद्वार लागेल यालाच गोमुखी पद्धत म्हणतात. तर गोमुखी पद्धत ही तुम्हाला माहितीच असेल कशी असते ती. तर आपण पुढे आता दरवाजा बघूया. गेलो की कसं गडाकडे जायला दोन रस्ते पडतात. एक तर वरती आपला बालेकिल्ल्याकडे जाण्यासाठी आहे आणि दुसरा जो रस्ता आहे आपला उजव्या साईडला तो एक नैसर्गिकरित्या कडा पडलेला आहे, तोही तिथे बघता येतो. आणि एक बाजूलाच वाघजाई देवीचं मंदिर आहे, तर त्या मंदिराचं पण दर्शन आपण घेऊया. आणि जो कडा पडलेला आहे तर तुम्ही ते यूट्यूबवरती रील्समध्ये बघितलंच असेल की ते फेमस झालेलं आहे. ते आपण आता तिथे पुढे जाऊया. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता एक सूचना फलक दिलेला आहे की तटबंदी बुरुजावर चढू नये, कारण की दगड निघण्याची शक्यता असं लिहिलेलं आहे. तर तुम्ही बघतच असाल बुरुजाचे अवशेष कसे ढासळले आहेत. तर त्याच्या हिशोबार्थ ते बरोबर सूचक लावलेलं आहे तिथे. तर आपण हा दरवाजाने आतमध्ये जात आहोत. आता बुरुज पण वरतून आपण कसे खराब झाले ते सुद्धा आपण बघूया. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता हा आपला जो प्रवेशद्वार दिलेला आहे, हे कसं आपल्याला समजतो, कारण की आपल्याला इथे तुम्ही बघू शकता की आपल्याला उजवीकडे आणि डावीकडे दोन बुरुज आहेत आणि इकडे पाठीमागे बघितलं तर भिंत आहे. मग आपला प्रवेशद्वार जो झाला मुख्यद्वार, तो हा इथे दिलेला आहे. तर तुम्हाला आता वाटलं असेल की हा एवढा छोटा का मुख्यद्वार दिलेला आहे, कारण की आपण पाहिलेले मोठे किल्ले जे आहेत जसं राजगड, रायगड, पन्हाळा, विशाळगड, तर तिथे कसं <clears throat> मोठे प्रवेशद्वार दिलेले आहेत. तर हा किल्ला म्हणजे याचा एवढे छोटे द्वार देण्याचे म्हणजे कसे, येथे एकतर आपले जे मावळे म्हणजे सैन्य एकतर कमी ठेवायचे आणि दुसरं म्हणजे हा किल्ला फक्त टेहाळणीसाठी वापरण्यात यायचा, म्हणून त्याच्यामध्ये फक्त दोन माणसे येतील जातील एवढाच हा दरवाजा इथे ठेवलेला होता. तर प्रामुख्याने हा किल्ला जो आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये टेहाळणीचा किल्ला म्हणून वापर केला जायचा आणि त्याच्यानंतर पेशव्यांच्या कार्यकाळामध्ये हा घनगड हा किल्ला राजकीय कैदी ठेवण्यासाठी वापर केला जायचा, याचा उल्लेख आपल्याला इतिहासामध्ये भेटतो. तर आता तुम्ही इथे पाहू शकता इथे दोन गुहा दिलेल्या आहेत. तर त्या दोन गुहा ज्या आहेत त्या आपण आता बघूया काय आहे. इथे तुम्ही बघू शकता की एका गुहेला हा गेट लावलेला आहे. हे बघा, व्यवस्थित आतमध्ये साफ वगैरे केलेला आहे. इथे आतमध्ये तुम्हाला दिसेल. म्हणजे तुम्ही जर स्टेचा वगैरे प्लॅन करत असाल इथे येण्यासाठी तर तुम्ही इथे या गुहेमध्ये राहू शकता. सेफ जागा आहे. दुसरी बाजूला गुहा आहे, ती सुद्धा तुम्ही बघू शकता. म्हणजे इथे जे काय बांधकाम वगैरे करतात तर हे आता तुम्हाला इथे लोखंडी पोल पाईप वगैरे बघायला भेटत असतील. तर आता तुम्ही बघू शकता, आपण हे गुहा तर बघितलेले आहेत. तर आता तुम्हाला माझ्या राईट साईडला उजव्या बाजूला दिसत असेल एक लोखंडी सीडी दिलेली आहे वरती बालेकिल्ल्यावरती जाण्यासाठी, आणि या डाव्या साईडला आपला वाघजाई देवीचं मंदिर आहे. तर आपण मंदिराचं दर्शन घेऊया. आपण दर्शन घेण्याच्या अगोदर आपण हे जे बुरुज आहेत ते पाहूयात. तर हे तुम्ही आता बघू शकता, बुरुज पूर्ण मातीने हे गेलेले आहेत, भरलेले आहेत. तर थोडीफार काही जागा आहे तुम्हाला दिसत असेल. हे बघा, हे व्यवस्थित दिसतंय आता इथे, पण बांधकाम आता एकदम ढासळलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त.
तर हा आता आपल्याला दुसरा बुरुज पाहायला भेटतोय. तर तुम्ही आता बघू शकता इथल्या सुद्धा ज्या जंग्या आहेत त्यासुद्धा व्यवस्थित उत्तम अवस्थेत आपल्याला पाहायला मिळत आहेत. पण आता जर असेच बुरुज ढासळत चालले तर पुढच्या येणाऱ्या पिढीला हे सुद्धा पाहायला भेटणार नाही. ठीक आहे, तर आता हे आपल्याला बुरुज तर बघून झालेले आहेत. आता आपण उजवीकडे, तो मी तुम्हाला मगाशी बोललो नैसर्गिकरित्या पडलेला कडा, तर तो आहे. तिथून आतमधून आपल्याला जायचं आहे वाघजाई देवी मंदिराच्या दर्शनासाठी. तर तुम्ही पाहतच असाल हा वरून पडलेला जो नैसर्गिकरित्या कडा आहे आणि त्याच्यामधून जो मस्त व्ह्यू निर्माण झालेला आहे. आणि इथेच आपल्याला बाजूला वाघजाई देवीचं मंदिर पाहायला भेटतं. काळ्या दगडामध्ये कोरलेली मूर्ती आहे, तर ती तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आता आपल्याला वरती बालेकिल्ल्यावरती जायचं आहे. तर इथे तुम्ही आता लोखंडाची सीडी बघत असाल, तर तिथे पहिला दगडी पायरी मार्ग होता. तर इंग्रज जेव्हा रायगडानंतर ते गड किल्ले उद्ध्वस्त करण्याच्या मोहिमेवरती होते तेव्हा त्यांनी हा घनगड सुद्धा उद्ध्वस्त केला. ते पायरी मार्ग पूर्ण उद्ध्वस्त केले आणि आता तिथे पायरी मार्ग बांधण्यात आलेला आहे. तर इथून आपण वरती गेलो की इथे जे थोडा रिस्की पॅच आहे, तो पावसाळ्यात जर तुम्ही आलात तर तिथून सांभाळून व्यवस्थित जावा लागतो. कारण की तिथे एक तार तर बांधलेली आहे, पण ते सांभाळून जा, कारण की तार एखादी जर निघालेली असेल तर हातामध्ये सुद्धा लागू शकते. तर आपण पुढे जाऊया. तर मित्रांनो, हे सीडी चढल्याच्या नंतर आपल्याला इथे समोरच एक पाण्याचा टाका लागतो आणि आपल्याला इकडनं डाव्या बाजूने इकडे जायचं आहे. हा थोडासाच पॅच आहे जो रिस्की आहे. तर पहिला मी जातो, नंतरला दुसरे येतील. तर इथून येताना सांभाळून येत जा. आणि हे तुम्हाला साईडला लेफ्ट साईडला दिसत असेल, पकडण्यासाठी बांधलेलं आहे, पण त्यांच्याच भरोश्यावरती राहू नका. कसं पावसाळ्यामध्ये आला तर तुम्हाला तिथे शेवाळं भेटेल, तर पाय वगैरे सरकण्याचे चान्सेस भरपूर असतात. आणि ही अशी इकडे खाली खोल दरी आहे, त्याच्यामुळे येताना व्यवस्थित येत जा.
तर आपण तो तिकडनं चढल्याच्या नंतर आपल्याला इथे पाण्याचे खांब टाके दिसतात. तुम्ही बघतच असाल, एक इथे आहे, दुसरा पुढे आहे. आपल्याला हा एक भेटतोय बघायला आणि दुसरे एक तिथे आहे. ज्या टाक्यांचा समूहच आहे इथे. हे खांबटाके म्हणजे काय, इथे जर तुम्हाला आतमध्ये खांब दिसत असतील त्याच्यामुळे यांना खांबटाके म्हटले जाते. तर आता याच्यातले हे दोन जे खांब आहेत ते तुटत चाललेले आहेत. एक तर मला असं वाटतं पूर्ण निघालेलं आहे, दिसत असेल तुम्हाला. ठीक आहे. आणि इथून आपल्याला दिसतो हा बुरुज, तिथे दरवाजा आहे, तिथून आपल्याला वरती जायचं आहे. ठीक आहे. इथे सुद्धा जुना पायरी मार्ग होता, तर आता तुम्ही बघत असाल पूर्ण उद्ध्वस्त झालेला पायरी मार्ग आणि हा पूर्ण असा आपल्याला वरती चढायचा आहे. तर इथे थोडासा सपोर्ट आहे आणि हे पकडण्यासाठी इथे दिलेले आहेत, त्याच्या सहाय्याने तुम्ही चढू शकता वरती. हा एक इथे रिस्की पॅच आहे थोडा, या रोपच्या सहाय्याने तुम्ही वरती चढू शकता. तर आता आपण उभे आहोत बाले किल्ल्याचा जो महादरवाजा आहे तिथे उभे आहोत, कारण आता महादरवाजा अस्तित्वात नाही आहे, पण आपल्याला त्याचे काही थोडेफार अवशेष पाहायला मिळतात. तर हा छोटासा महादरवाजा आहे आणि एक महादरवाजा लपून राहावा आपल्याला इथे एक बुरुज दिसतोय. तो बुरुज आता ढासळलेला आहे, आपल्याला पूर्ण बघता येणार नाही तो व्यवस्थित. आणि हा जो महादरवाजा आहे तिथे एक उत्तम प्रकारे अशी कमान असू शकते. आणि पुढे आहे तुम्हाला एक दाखवतो, इथे जसं आपण दुसऱ्या गाड्यांवरती सुद्धा बघितलंय की महादरवाजांच्या पाठीमागे आपल्याला एक दोन होल दिसतात, ते लाकडाचे अडसर टाकण्यासाठी असतात. तर इथे सुद्धा तसे दिलेले आहेत, एक इथे आहे आणि इथे आहे. इथे लाकडाचे अडसर टाकून दरवाजा बंद केला जायचा. तर आता पुढे आपण बुरुजावरती जाऊ.
तर आपण आता महादरवाजाच्या बुरुजावरती आलेलो आहोत. तर आपल्याला ह्या इथे एक बुरुज दिसतोय, इथून सुद्धा आपल्याला मारजंगे जे आहेत त्या पाहायला भेटतात आणि इथून लक्षसुद्धा टाकू शकतो. हे जे होल दिलेले आहे, आता हे वरचं जे त्याचं बांधकाम आहे ते आपल्याला व्यवस्थित पाहता येत नाही आहेत कारण की ढासळलेले आहेत. आता आपण दुसऱ्या बुरुजावरती जाऊया इथून. तर आपण ह्या बुरुजावरती जाऊया. हा बुरुज तुम्ही बघत असाल पूर्ण ढासळलेला आहे. पाण्याचा टाका. तर इथे तुम्ही बघू शकता की हा इथे आपल्याला दिलेला आहे पाण्याची टाकी आणि हे तुम्ही बघू शकता बुरुजाच्या इथे खाली पाण्याची टाकी आहे. ठीक आहे. हां, तर हा वरचा आपला बुरुज जो आहे तो पूर्ण ढासळलेला आहे, काही दिसत नाही. मी पाण्याचे टाके दाखवतोय तिथे खाली खाली. तर हा तुम्ही बघू शकता पाण्याचा टाका कशा पद्धतीने बनवलेला आहे. एक माणूस इथून जाऊ शकतो आणि खाली किती खोल आहे, म्हणजे कशा प्रकारे हा पाण्याचा टाका बनवलेला आहे. एक माणूस त्याच्यामध्ये जाऊ शकतो. हे बघा पूर्ण आतमध्ये खोल पाण्याचा टाका आहे तो. मला आता दिसत असेल की नाही ते माहीत नाही.
थोडंफार पाणी आहे.
आणि थोडंफार पाणी त्याच्यामध्ये अजून आहे. आणि तिथे तुम्ही बघू शकता की एक पायरी आहे, जर आतमध्ये गेलं तर की आता हा नक्की नेमका पाण्याचा टाका आहे की अजून काही राज आहे इथे, की कुठं दरवाजा वगैरे काही असेल तर ते आपल्याला तेवढं माहीत नाही त्याच्या. तर मी आता तुम्हाला इथे दाखवतोय टाक्यामध्ये काय आहे. ॲक्च्युली हे बघा, दिसत नाही आहे काय, खूप अंधार आहे आणि मोबाईलच्या टॉर्चमध्ये पण एवढं काही क्लिअर दिसत नाही. पण हा एवढा मोठा पाण्याचा टाका आहे. ठीक आहे, आपल्याला इथे आतमध्ये लाईट नाही आहे, टॉर्च, त्याच्यामुळे क्लिअर दिसत नाही आहे. तर आता तुम्ही बघत असाल माझ्या डाव्या बाजूला जो आहे दुमजली बुरुज आहे. ठीक आहे, तर पहिला आपण ते बघूया दुमजली बुरुज. आणि दुसरा आपला इकडे राईट साईडला वरती तुम्हाला दिसत असेल ध्वजस्तंभ आपल्याला बघायला भेटतोय, तर आपण तिथे सुद्धा जाऊयात. ठीक आहे, तर आपण पहिला दुमजली बुरुज बघूया.
तर हे आता तुम्ही बघू शकता, हे जे तुम्हाला मधी हे दिसतंय, तुटलेलं अवशेष दिसतंय, किंवा हे जे तुम्हाला खाते दिसतंय मध्ये मध्ये, तर तिथे ओंडक्यांचा स्लॅब असू शकतो, जेणेकरून एक भाग वरती आणि दुसरा खाली, असा हा दुमजली बुरुज आहे. ठीक आहे. आणि इथे बाजूलाच आपल्याला एक हे दिसतंय, एक रस्ता आहे. तुम्हाला असं वाटतं का आपल्याला दिसेल की नाही माहीत नाही, कारण की गवत भरपूर आहे इथे आहे ना. हे बघा, हा एक इथे आहे. आता तो नक्की काय आहे ते तेवढं आपल्याला माहीत नाही. पाणी जाण्याचा मार्ग आहे बहुतेक. हे तुम्हाला इथे क्लिअर दिसतोय की हां, हे बघा, सॉरी, चोर वाट नाही आहे, पाणी जाण्याचा मार्ग आहे इथे.
पाणी जाण्याचा.
इथे सुद्धा आपल्याला मार्जंग सुद्धा पाहायला भेटतात आणि लक्ष ठेवण्यासाठी सुद्धा आहे. हे बघा. आणि दुसरं इथे जस्ट वरती चढल्याच्या नंतर आपल्याला हे शिवकालीन शौचकूप आपल्याला पाहायला भेटतात. म्हणजे त्यावेळी हे यूज वापरण्यात यायचे शौचकूप. हा एक इथे आहे आणि हा दुसरा एक पुढे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघा, तर आता आपल्याला इथे एक चांगला सूचना फलक पाहायला मिळतो, जे शंखनाद ढोल ताशा वाद्य पथक पुणे यांनी लावलेले आहेत.
तो मतलब.
ही गडकिल्ल्यांच्या तटबंदी गडकिल्ल्याच्या रक्षणासाठी बांधली आहे, तुमची नावं गिरवायला नवं. तर हे लक्षात ठेवायला पाहिजे जे येतात गडांवरती फिरण्यासाठी, की हे संपत्ती कशी आहे तिचा आपण अभ्यास केला पाहिजे, आपली नावं नाही टाकली पाहिजे. तर आपल्याला इथे काही अवशेष पाहायला भेटत आहेत, पण ते ॲक्च्युली कसले आहेत ते आपल्याला माहिती नाही आहे, कारण की फलक वगैरे काय लावलेला नाही आहे. तरीसुद्धा आपण पुढे बघूयात. अजून आपण तिकडनं जाऊन असं नंतरला ध्वजस्तंभाकडे येऊया. ठीक आहे. तर मित्रांनो, आपण आता दुमजली बुरुज जे आहे तिकडनं वरती आलो. तर आपल्याला इथे कसे या घनगडावरून असे दोन भाग पडलेले दिसतात की या उजव्या साईडला पुणे आणि डाव्या बाजूला जो आहे आपला कोकण विभाग चालू होतो. तर आता इकडे माझ्यासमोर तुम्हाला दिसत असेल, ही मध्येच आहे जी आपली एकोले व्हॅली आहे. ठीक आहे. आणि त्याच्या समोरच तुम्हाला दिसत असेल आपल्याला दिसतोय तैलबैल. ठीक आहे. आणि त्याच्या बाजूलाच आपल्याला दुसरा सुधागड दिसतोय.
आणि त्याच्यानंतर तिकडे पुढे आपल्याला सरसगड दिसतोय. म्हणजे हा पुणा जिल्हा आणि आपला कोकण विभाग याच्यामध्ये तुम्ही आता तुम्हाला समजलं असेल की घनगडाचं महत्त्व काय होतं. म्हणजे घनगडावरून या किल्ल्यांवरती सुद्धा त्यांनी लक्ष वगैरे ठेवला जाऊ शकतो आणि काही संदेश वगैरे पाठवायचे झाले तर ते सुद्धा इकडनं या गडांवरती असे पाठवले जाऊ शकतात. ते असे हे तीन गड इथून आपल्याला दिसतात. आता सरसगड दिसत नाही कारण की धुका आहे त्याच्यामुळे. ठीक आहे. तर मित्रांनो, महादरवाजाच्या बाजूला आपल्याला इथे सुद्धा पाण्याचे टाके पाहायला मिळतात आणि पुढे सुद्धा पाण्याचा टाका आहे. तुम्ही हा एक इथे टाका आहे पाण्याचा आणि आपलं बाजूला सदर आहे आणि याच्या बाजूला सुद्धा एक पाण्याचा टाका आहे, त्याच्यामध्ये पाणी आहे. याच्यामध्ये आता थोडंसं पाणी आहे आणि इथे जो दुसरा पाण्याचा टाका आहे त्याच्यामध्ये आपल्याला पाणी व्यवस्थित पाहायला मिळतं. हे बघू शकता. आणि इथे मला असं वाटतं आतमध्ये जाण्यासाठी पायऱ्या बांधलेल्या आहेत. हे बघा, हे तुम्हाला दिसत असतील, हे असे पायऱ्या बांधलेले आहेत खाली उतरण्यासाठी. तर मित्रांनो, आपला जो महादरवाजा आहे तिथून उजवीकडे आलं की आपल्याला इथे सदरेचे काही अवशेष पाहायला मिळतात. इथे म्हणजे पहिला जे किल्लेदार होते त्यांच्यासाठी सदर बांधण्यात आले होते. तर हे तुम्ही बघू शकता, त्याचे काही अवशेष ढासळलेले आहेत. आणि इथे एक आपल्याला असा दगड दिसतो म्हणजे जेणेकरून याच्यावरती व्यवस्थित बसू शकतो, असं एक दगड इथे लावलेला आहे. आणि समोरच आपल्याला ध्वजस्तंभ दिसतोय. तर आपण आता तिथे जाऊयात.
तर मित्रांनो, घनगड ही मोहीम आपली पूर्ण झालेली आहे आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि पुढील व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.